भाजप आणि शिंदे गटामध्ये फोडाफोडी सुरू असल्याचा आरोप शिवसेना ठाकरे गटाचे माजी आमदार वैभव नाईक यांनी केलाय. भराडी देवीच्या दर्शनासाठी आले असता वैभव नाईक म्हणाले की भाजप काही दिवसांसाठी शिंदे गटाचा वापर करून घेत आहे आणि लवकरच भाजप त्यांची जागा दाखवेल. तसेच स्वार्थासाठी काही लोक शिवसेना सोडत असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं.
वर्षीप्रमाणे आई भराडी देवीचं दर्शन घेतलं. या ठिकाणी महाराष्ट्राला पुन्हा एकदा सुखसमृद्धी देव अशी आई भराडीकडे प्रार्थना केली. त्याचबरोबर शिवसेनेचा सुद्धा उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या आशीर्वाद यांच्या मार्गदर्शनाखाली शिवसेना सुद्धा पुन्हा एकदा उंच भरारी घेऊन दे अशी आई भराडीकडे प्रार्थना केली. त्याचबरोबर आज महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या भागातनं, मुंबईतल्या वेगवेगळ्या भागातनं आलेल्या सर्व भराडी भागाच्या भाविकांचं मनापासून या ठिकाणी स्वागत करतो आणि लाखो भाविक या ठिकाणी भराडी देवीकडे येतात, आपल्या इच्छा पुऱ्या करतात.
दीपिका खाटोळ, दीपिका खाटोळ. जयेश मार्कंसी, दीपिका खाटोळ, जयेश मार्कंसी. आपले नातेवाईक प्रवेश पक्षाने आपली वाट पाहत आहे.
त्या सगळ्या इच्छा पूर्ण अशी आई भराडीकडे प्रार्थना करतो. आपल्या सर्वांना चांगलं आरोग्य आयुष्य दे अशी प्रार्थना या ठिकाणी करतो. खरं तर जे स्वार्थ होता त्या स्वार्थासाठी काही लोक शिवसेना सोडतायत, परंतु याआधी सुद्धा सामान्यतः सामान्यतः माणसांनी, कोकणातल्या माणसांनी शिवसेना वाढवली होती आणि त्या सामान्य माणसांना घेऊन पुन्हा एकदा आम्ही शिवसेना वाढवू.
संदीप गणपत खोचरे, संदीप गणपत खोचरे, आपले नातेवाईक प्रवेश पक्ष.
नाही नाही आता आपण बघत असाल की ज्या पद्धतीने भाजप आणि शिंदे सरकार, शिंदे सेनेमध्ये ज्या पद्धतीने एकमेकात कुराडखोडी चालू आहे आणि त्यामुळे निश्चितपणे काही दिवसासाठीच फक्त आज शिंदेचा वापर भाजप करून घेत आहे आणि त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये ही ह्यांची जागा, शिंदेची जागा निश्चितपणे भाजप दाखवेल.
संतोष वाजे, संतोष वाजे, राहणार मुंबई. आपले नातेवाईक आपली गाडी पार्किंग केलेल्या ठिकाणी आपली वाट पाहत आहे, तिथे आपण जायचं आहे. संतोष वाजे.
आणि आता या सरकारमध्ये कोणच राजीनामा देत नाही. आज धनंजय मुंडे असून देत, कृषी मंत्री असून देत, आता सुनील केदारांचा जिल्हा अध्यक्षांनी ताबडतोब या ठिकाणी आमदारकी रद्द केली होती, परंतु अशी रद्द करत या ठिकाणी केली जात नाही.
प्रमोद आरोलकर, प्रमोद आरोलकर, राहणार श्रावण. आपले नातेवाईक.
बस बस.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.